सुखानो या.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande तुम्हा सर्वांचं या सुखानो या या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी तुमच्याशी बोलणार आहे ते इकडची स्वारी या विषयावर. परवाच्या दिवशी एका लग्नाला गेलो होतो. लग्नाला वेळ होता. लग्नाचे विधी एका बाजूला सुरू होते, गुरुजींचे मंत्र सुरू होते. छानपैकी वातानुकूलित सभागृहात वऱ्हाडी मंडळी बसली होती आणि दुसऱ्या बाजूला एक धवल पडदा लावलेला होता. त्यावर वधूवरांचे लग्नापूर्वी झालेले चलत चित्रण, हल्ली ज्याला प्री वेडिंग शूट असं गोंडस नाव आहे, ते सुरू होतं. गुरुजींच्या हाती ध्वनिक्षेपक नसल्यानं त्यांचं मंत्रपठण आणि विधी एका बाजूला निवांत सुरू होते. वधूवर आणि त्यांचे आई-वडील त्यात अडकले होते. वऱ्हाडी मंडळी मात्र समोरच्या पडद्यावर दिसणारी चित्रफीत आणि वेगवेगळे फोटो पाहण्यात मग्न होती. हल्ली लग्नापूर्वीच वधूवरांच्या गाठीभेटी, प्री वेडिंग शूटसाठी डेस्टिनेशन, तिथे एक दोन दिवस राहणं यासारख्या गोष्टी होतात. काळाच्या ओघात झालेला हा बदल पाहून माझं मन नकळतपणे भूतकाळात गेलं. पूर्वीच्या काळी मुलींची लवकर लग्न व्हायची. मुलगा आणि मुलगी यांच्या वयात बरंच अंतर असायचं. मुलगी लग्न होऊन सासरी जायची तेव्हा ते घर सासू सासरे, दीर, नणंद, भावजया आदींनी भरलेलं असायचं. त्या नवीन घरात हीच मुलगी तशी बहुधा वयानं लहान असायची. साहजिकच आपल्यापेक्षा मोठ्या असलेल्या लोकांना ती आहोजाहो करायची. नवरा देखील वयानं बराच मोठा असायचा. त्याला तरी सगळ्यांच्या देखत कुठे अरेतुरे करणार, म्हणून त्यालाही वयाच्या ज्येष्ठतेनुसार आणि एकूणच आपल्याकडे पुरुषप्रधान संस्कृती असल्यामुळं आहोजाहो केलं जायचं. बायका चार चौघांमध्ये शक्यतो नवऱ्याचं नाव घ्यायला लाजायच्या. त्यामुळे विशेष प्रसंगी सण समारंभात नाव घेणं हा प्रकार रूढ झाला असावा. अजूनही ही प्रथा रूढ आहे.
आजकाल नवरा बायको यांच्या वयात फारसं अंतर नसतं. ते बरोबरीच्या नात्यानं एकमेकांना अरेतुरे म्हणतात. पण पूर्वीच्या आहोजाहोत एक वेगळीच मजा होती. अजून हे आले नाहीत, यांना हे आवडत नाही, आमचे हे म्हणजे फार तापट आहेत वगैरे वगैरे हची बाराखडी असायची. अहो ऐकलं का हे शब्द ऐकायची पुरुष मंडळींच्या कानाला जणू सवयच झाली होती. अहो ऐकलं का हे शब्द ऐकणाऱ्याच्या मनात एकाच वेळी उत्सुकता, प्रेम, भीती, धास्ती, धडकी भरवायला पुरेसे असायचे. कारण बायको आता काय सांगेल याचा काही नेम नसायचा. अमुक एक वस्तू आणा, इथं सेल लागला आहे, मला पाटल्या बांगड्या करायच्या आहेत, घरातले पैसे संपलेत, इथपासून ते मी आता माहेरी चालली आहे, यापैकी काहीही त्यानंतर ऐकावं लागायचं. आणि त्यामुळेच अहो ऐकलं का हे शब्द ऐकल्यानंतर पुरुष मंडळींच्या मनामध्ये एकाच वेळेला अशा बऱ्याच भावना यायच्या. त्यापूर्वीचा काही वर्षांचा कालखंड जर पाहिला तर अहो जाओ ऐवजी इकडची स्वारी यासारखे शब्द यायचे. बायको माहेरी असली तर तिकडची स्वारी. बायकोकडून असा छानसा उल्लेख झाला की खरोखरच तिकडची स्वारी खुश असायची. पूर्वी तर घराघरात गमतीदार संवाद ऐकायला मिळायचे. कोणी बाहेरून विचारलं की अहो गोपाळराव घरी आहेत का, तर घरातून आवाज यायचा, खुंटीवर कोट टोपी पगडी दिसत नाही. याचा अर्थ गोपाळराव घरात नाहीत हे ऐकणाऱ्यानं समजून घ्यायचं. पूर्वी नवऱ्याला जेवायला बोलावताना किंवा हाक मारताना सुद्धा पद्धतीत कसे कसे बदल होत गेले ते पाहणं पण मनोरंजक आहे. पूर्वी माझघरातील दारात पडद्याआड उभं राहून जेवणासाठी पतिराजांना बोलावणं केलं जायचं. नऊवारी साडी असायची, कपाळावर ठसठशीत कुंकू असायचं. पतिराज बाहेर लोढाला टेकून बसलेले असायचे किंवा कोणाशी तरी बोलत असायचे. अशा वेळी आतून नाजूक आवाज यायचा, इकडच्या स्वारीनं भोजनासाठी यायचं करावं म्हणते, सगळी तयारी झाली आहे. आणखी काही काळानंतर मग आहो जाओ सुरू झालं. तेव्हा नऊवारी जाऊन सहावारी आली, कपाळावर टिकली आली.
आता त्यांचे अहो समोर पेपर वाचत बसलेले किंवा TV पाहत बसलेले असतात. जेवण्यासाठी बोलावण्याची पद्धत थोडी बदलली आहे. अहो जेवायला येताय ना, ताट वाढलं आहे. आणि आता तर पुढची पिढी आली आहे. आता साडीऐवजी पंजाबी किंवा इतर पोशाख असू शकेल, टिकली असेल वा नसेल. आणि आताचे अहो बहुधा 3/4 घालून लॅपटॉप किंवा मोबाईलमध्ये डोकं खुपसून बसलेले असणार आणि हाक येईल, अरे राजेश किंवा राजा जेवायला ये, वाढलंय आणि तेवढं पाण्याचा ग्लास भरून घे आणि फ्रीजमध्ये ती अमुक अमुक वस्तू ठेवली आहे, तुला हवं तर काढून घे. असं होतं आहे सध्या. आणि त्या पुढील पिढी सांगता येत नाही, उलटंही होईल कदाचित. एखाद्या वेळी राजा स्वयंपाक करील आणि राणी म्हणेल, मी ऑफिसमधून थकून आली आहे, राजा जरा जेवायला वाढतोस का? <laughs> तर मंडळी, काळानुसार हे बदल होणारच, त्यात कोणालाही वाईट वाटण्याचं काही कारण नाही. पूर्वी बालभारतीच्या पुस्तकात झाल्या तिन्ही सांजा या नावाची कवी यशवंतांची एक कविता होती. त्यात आपल्या शेतात गेलेल्या नवऱ्याची बायको खूप वाट पाहते असं दाखवलं आहे. अगदी संध्याकाळ झाली आहे पण आपला पती अजून आला नाही असं सरळ न सांगता ती वेगवेगळ्या प्रकारे त्याच्या न येण्याबद्दल चिंता व्यक्त करते आहे. ती म्हणते, अजून कसे येते ना परधान्या राजा, किरकिरती रातकिडे झाल्या तिन्ही सांजा. आता यात परधान्या राजा हे बैलांचं नाव आहे, बैलजोडी आहे, ती अजून कशी आली नाही, यातूनच आपले प्रियतम अजून आले नाहीत असं ती अप्रत्यक्षपणे सूचित करते आहे. रातकिडे किरकिरत आहेत, अंधार पडला आहे, तिला काळजी लागून राहिली आहे. आणि या सगळ्यात एक वेगळाच गोडवा आहे. काही गोष्टी प्रत्यक्ष सांगण्यापेक्षा अप्रत्यक्ष सूचित करण्यामध्ये त्यातलं सौंदर्य दडलेलं असतं. उघड्या आणि हिडीस अंगप्रदर्शनापेक्षा अवगुंठित सौंदर्य मनाला जास्त आनंदित करतं. त्यात संस्कार, सुसंस्कृतपणा, मर्यादा यासारख्या साऱ्याच गोष्टी येतात. मंडळी, अहोजहो आणि अरेतुरे दोघातही प्रेम आहे, आदर आहे, एकमेकांच्या भावनांची जपणूक पण असू शकते. नवरा आणि बायको दोघांनाही हाक मारण्यासाठी जे सोयीचं वाटेल तसं ते करू शकतात.
आरेतुरेमध्ये बरोबरीची भावना, मित्रत्वाची भावना आणि मनमोकळेपणा असू शकतो, प्रेमही असू शकतं, म्हणजे असतंच. मात्र दोघांनाही स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे. दोघांनीही त्याचा आदर किंवा जाणीव ठेवली तर संसार नक्की सुखाचा होईल, यात वाद नाही. तर मंडळी, आज आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्या पुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
ऐ मेरी ज़ोहरा जबीं तुझे मालूम नहीं, तू अभी तक है हसीं और मैं जवान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान। ऐ मेरी ज़ोहरा जबीं तुझे मालूम नहीं, तू अभी तक है हसीं और मैं जवान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान। ये शौखियाँ ये बांकपन जो तुझ में है कहीं नहीं, ये शौखियाँ ये बांकपन जो तुझ में है कहीं नहीं, दिलों को जीतने का फन जो तुझ में है कहीं नहीं। मैं तेरी आंखों में पा गया दो जहां, मैं तेरी आंखों में पा गया दो जहां। ऐ मेरी ज़ोहरा जबीं तुझे मालूम नहीं, तू अभी तक है हसीं और मैं जवान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान।
तू मीठे बोल जाने मन, जो मुस्कुरा के बोल दे. तू मीठे बोल जाने मन, जो मुस्कुरा के बोल दे, तो धड़कनों में आज भी शराबी रंग घोल दे. ओ सनम, ओ सनम, मैं तेरा आशिक जाविदा. ओ सनम, ओ सनम, मैं तेरा आशिक जाविदा. ऐ मेरी ज़ोहरा जबीं, तुझे मालूम नहीं, तू अभी तक है हसी और मैं जवान. तुझ पे कुर्बान मेरी जान, मेरी जान. ऐ मेरी ज़ोहरा जबीं, तुझे मालूम नहीं, तू अभी तक है हसी और मैं जवान. तुझ पे कुर्बान मेरी जान, मेरी जान.